धर्म जातीपातीचं राजकारण हे मोदी सरकारचं पापच आहे, अशा शब्दात आमदार प्रणिती शिंदे यांनी चौफेर टीकास्त्र सोडलं.
चार हुतात्म्यांनी दिलेलं बलिदान आणि सर्वधर्म समभावाची शिकवण सोलापूर शहरासाठीच नाही तर देशासाठी अभिमानास्पद बाब आहे, असं प्रतिपादन आमदार प्रणिती शिंदे यांनी केलं. देशात सध्या धर्म जातीपातीचं राजकारण होत असून मोदी सरकारचं हे पापच आहे, अशा शब्दात त्यांनी घणाघाती टीकास्त्र सोडलं. राम मंदिराचा इव्हेंट बनवून निवडणुकीवर डोळे ठेवले, पंतप्रधानांचे वाढते दौरे आदी अनेक विषयांवर आमदार प्रणिती शिंदे यांनी मोदी सरकारवर निशाणा साधला.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरच वाढतात, पण जेव्हा लोकांना गरज असते तेव्हा त्यांचे दौरे वाढत नाहीत. ही शोकांतिका आहे आणि हे लोकांना कळून चुकायला पाहिजे. आणि अर्थात आता ते जिथे जातील तिथे धर्म जातपातच करतील. तुम्ही बघितलं काल चारी शंकराचार्यांनी ते म्हणाले की हिंदू धर्मामध्ये कोणत्याही वा वास्तूची प्राणप्रतिष्ठा झाल्याआधी तुम्ही बांधकाम झाल्यापूर्वी तुम्ही प्राणप्रतिष्ठा करू शकत नाही. हे जे मोदीजी करायला जात आहेत ते केवळ इलेक्शनला समोर ठेवून करायला जात आहेत. हा अपशगुन ठरणार आहे त्यांच्यासाठी. आणि जे शंकराचार्य जे आपले धर्मगुरू आहेत, सगळ्यांचे हिंदू धर्माचे सर्वे सर्व आहेत, त्यांनीच हा इव्हेंट बॉयकॉट केला आहे. ह्या सरकारला एवढी घाई काय होती? अकरा एप्रिलला रामनवमी आहे, त्या दिवशी मोठं थाटात घेऊ शकले असते आणि तोपर्यंत पूर्ण पण झालं असतं बांधकाम. पण बांधकाम पूर्ण न व्हायच्या बांधकाम पूर्ण व्हायच्या आधी तुम्ही प्राणप्रतिष्ठा करता, हे केवळ इलेक्शन साठी करत आहात, हे आता पूर्णपणे प्रूव्ह झालं आहे.
जनतेला जेव्हा गरज असते त्यावेळेस पंतप्रधान हे दौरे करत नाहीत. निवडणुका तोंडावर आल्यानंतर दौरे वाढलेत हे जनतेला आता चांगलंच कळालं आहे. त्याचे परिणाम मतदानानंतर दिसतील, असंही त्या म्हणाल्या.